LokShahi Yuva Foundationच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दडपशाही विरुद्ध लोकशाही, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपले कित्येक महापुरुषांनी, स्वातंत्र्य सेनांनी प्राणाची आहुती दिली. जेव्हा कुठं जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे समिती गठन केली होती, संविधान समिती, त्याच्याचमुळं आज आपण देशातले, राज्यातले राज्यकर्ते, देशातला कायदा या संविधानाच्या आधारावर चालतो आणि पुढेही चालत राहील. आज आपण बोलणार आहोत राज्यसभेवर गेलेले पुण्यातले खासदार मेधाताई कुलकर्णी यांच्याबद्दल. 15 तारखेला, 12 तारखेला माफ करा, एक मंदिराचा कार्यक्रम चालू असताना शेख सलाउद्दीन दर्गा त्याच्या बाजूलाच असा आहे, तो वेळ अजानचा होता. या देशात सर्व धर्मांचा सन्मान करणे आपला सर्वांचं कर्तव्य आहे. हा देश फक्त एक विशिष्ट समाजाचा नाही आहे, हे सर्व जाती धर्म पंथांचा सर्वांचा आहे. त्यावेळेस अजानचा वेळ होता, त्यांनी ते अजान तिथं थांबवण्याचा प्रयत्न केला. एक लोकप्रतिनिधी आहेत, ह्यांना राज्यसभेवर घेतले. पुण्यातले मूलभूत प्रश्न प्रदूषणचा असेल, ट्रॅफिकचा असेल, गुन्हेगारींचा असेल, महिलांवर होणारे अत्याचार असतील आणि जे काही गोरगरीब वंचितांचे जे काही प्रश्न असतील, आपण आपल्या ह्या पदाच्या मार्फत आपण ते लोकांच्या प्रश्न सोडवले पाहिजे. मुळात ह्याकरता लोकसभे असेल किंवा विधान परिषद असेल, या पदावर आपल्याला घेण्यात येतो. पण हे सगळ्यांचा यांना विसर पडलेला आहे. काही दिवसापूर्वी संजीव खन्ना जे सरन्यायाधीश आहेत सुप्रीम कोर्टाचे, त्यांचा एक निकाल आला होता वक्फ बोर्डाबद्दल. त्यांनी काही प्रश्न केले होते वक्फ बाय युजर आणि वक्फ बोर्डामध्ये गैर मुस्लिम का बरं पाहिजेत, मग तुम्ही मंदिर कमिटीमध्ये किंवा मठ कमिटीमध्ये पण तुम्ही मुस्लिम समाजाच्या लोकांना घेणार आहे का, सिख प्रबंधक कमिटी असेल तिथं तुम्ही हिंदू समाजाच्या लोकांना घेणार आहे का? हे कुठंतरी द्वेष, राग या ताईंच्या मनात असेल असं मला वाटतोय. कदाचित आपले विचार वेगळे असतील. त्यांनी तिकडं जाऊन शेख सलाउद्दीन दर्गाच्या ठिकाणी जाऊन मस्जिदीतला जे आजान आहे ते बंद करायचा प्रयत्न केला.
जे बेकायदेशीर होता तर पोलीस आपल्यासोबत होते, पोलिसांचा बंदोबस्त तिथं असतो, आपण पोलिसांना सांगितलं असतं. आपण कायदा हातात घेणारे कोण? आपण खासदार जरी असेल, आपण राष्ट्रपिता जरी असेल, आपण प्रधानमंत्री जरी असेल किंवा गृहमंत्री जरी असेल, कायदा आपण हातात घेऊ शकत नाही. कायदा सगळ्यांना समान आहे, गरीबाला पण तेवढंच आहे आणि श्रीमंताला पण तेवढंच आहे. आपण दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याकरिता आपण तिथं गेल्या आणि तिथं आपण गोंधळ घातला. काय संदेश द्यायचा आपण प्रयत्न केला. माध्यमांमध्ये सामाजिक संघटनेकडून जेव्हा आक्षेप घेण्यात आला, आपल्यावर कारवाईची मागणी करण्यात आली, तेव्हा आपण माध्यमांसमोर सांगताय की तिथं मंदिरामध्ये भजन कीर्तनचं काम चालू कार्यक्रम चालू होता, त्याच्यामुळे आम्ही विनंती करण्यासाठी तिथं गेलो होतो. अहो ताई, विनंती करायची पण तुम्हाला गरज काय आहे? पोलीस प्रशासन आहे ना, पोलिसांचा बंदोबस्त तिथं आहे, आपण पोलिसांच्या मार्फत त्यांना सांगितलं असतं. संबंधित पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील, तिथले ACP असतील, उपायुक्त असतील, सहाय्यक आयुक्त असतील, त्यांना आपण कळवलं असतं. आपण अचानक तर गेले नाहीये, ठरलेला आपला कार्यक्रम होता. म्हणजे आपण कोणती संधी का सोडत नाहीये? यापूर्वी सुद्धा आपण कुठंतरी पेठ एरियामध्ये गेले, तिथं कोणत्या तरी जागेवर आपण जाऊन तिथं भगवा कलरचं रंग चढवला. हो, आपल्याला हे शोभत नाही. आपण लोकप्रतिनिधी आहेत, आपण लोकांचे प्रश्न सोडवण्याकरिता आपल्याला तिथं राज्यसभेवर पाठवण्यात आलेलं आहे, तर त्या पदाचा आपण व्यवस्थितपणे वापर केला पाहिजे. दोन समाजामध्ये तेढ कुठेतरी निर्माण करून भांडणं करायचं काम आपण नाही केलं पाहिजे. आज आपण इथं समजून घेतलं पाहिजे. ज्या पद्धतीने आपण बिनधास्तपणे मस्जिदमध्ये जायचा प्रयत्न करत आहात, दर्ग्यामध्ये जायचा प्रयत्न करत आहात, आपल्याला शोभत नाहीये. आपण एक संविधानिक पदावर आहात, आपण आपली नाहीतरी ते संविधानाची तरी आपण कदर केली पाहिजे. आज आपण बदललं पाहिजे. संविधान ज्या गोष्टीची परवानगी देत नाहीये, कायदा ज्या गोष्टींचं समर्थन कधी करत नाहीये, असे कृत्य आपण करू नका. मी परत एकदा आपल्याला विनंती करतो की यापुढे आपण असं कोणतंही कृत्य करणार नाही, जेणेकरून पुणेत नव्हे तर महाराष्ट्रात नव्हे तर देशाचं जे काही गुणगोविंदाने राहणारा जे काही सलोखा आमचा आहे, गंगा जमुनी तहजीब त्याला म्हणतोय, ते बिघडवण्याचं काम आपण करणार नाही. मी आपल्याकडून फक्त अपेक्षाच ठेवू शकतो, सुधारायचं किंवा नाही सुधारायचं ते आपल्यावर आहेत. शेवटी आपली संस्कृती आपण जे म्हणतोय ना, जे पेरलं तेच उगतोय.
बाकी तुमची इच्छा. मी एवढंच सांगतो आणि मी सर्व नागरिकांना विनंती करेल, अशा लोकप्रतिनिधींच्या नादी लागू नका. ह्यांचं कामच आहे समाजामध्ये तेढ निर्माण करणं, भांडणं करणं. कारण की विशेषतः यांना जे मूलभूत आपल्या देशातले प्रश्न आहेत, बेरोजगारी आहेत, महागाई आहे, अत्याचार जे महिलांवर वाढलेला आहे तो आहे, शेतकरी आत्महत्या आहेत, असे अनेक प्रश्न देशात प्रलंबित आहेत. पण यांना मुस्लिम समाजावर एवढं प्रेम आहे, हे मस्जिदीखाली मंदिरं शोधायचं काम करतात. हिजाबवर यांना तेवढंच प्रेम आहे. कोण काय खातोय त्याच्यावर यांना भरपूर चिंता आहे. वक्फ बोर्डची जमीन मुसलमानांना देऊन त्यांना न्याय देण्यासाठी हे प्रयत्न करतात. ते काय प्रकारे यांनी संशोधन केले आपल्या सर्वांनी बघितले. म्हणजे यांना कुठंतरी प्रेम आहे असंच इथं हे सांगतो. आमचं LokShahi Yuva Foundation YouTube channel आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझी विनंती आहे, आपण सबस्क्राईब करा. कमेंट्स करून आम्हाला आपण सांगू शकता, म्हणजे पुढं आम्ही व्हिडिओ बनवताना त्याची आपण दखल घेऊ. आपण लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून लोकांमध्ये एक जनजागृती आणि एक साध्या सोप्या शब्दामध्ये आपण जे लोकांपर्यंत आपलं जे विचार आहेत, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे विचार आहेत, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचं जे विचार जे लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत आहोत, ह्याला आपण कुठेतरी मदत करावी हीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.